हाय फ्रेंड, बघा 10 वाजले रात्रीची. माझी मुलगा झोपलेले आहे. माझे हसबंड मोबाईल बघत होते. माझी काही अभ्यास करायची निश्चय जागा नाही आहे. जिथं मला पटलं तिथं मी अभ्यास करते. कुठे चटई हातरून देते आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करते. असं नाही आहे की मला एकदम फिक्स जागा हवी. मला कधी वाटलं तर मी बेडवरसुद्धा आपला अभ्यास ठरवून देते. कधी कधी बेडच्या खाली बसते, कधी कधी कुठे पण. पण असं वाटते का मला व्यवस्थित अभ्यास करायला कोणता त्रास नको म्हणून मी व्यवस्थित जागा ठरवते आणि अभ्यासला लागते. चला तर मी आज 2-3 दिवस यासाठी व्हिडिओ नाही घातली, कारण की माझं मुलाची तब्येत ठीक नव्हती आणि नंतर मी हे क्लिप 2 दिवसानंतर काढून ठेवली होती, पण मी व्हिडिओ घातली नाही, कारण की मुलाकडे थोडासा त्याच्याकडे लक्ष देणं, थोडा दुसऱ्या गोष्टी खूप काही असते हाऊसवाईफला. पण मी आपला जो ध्येय आहे व्हिडिओ घालण्याचं तो मी थांबवत नाही आणि थांबवणारही नाही. इथं सक्सेस मिळे या नको मिळे, पण माझा जो उद्देश आहे स्टडी करायचा, जे दुसऱ्या व्यक्तींना मोटिवेशन करायचं, मला स्वतः अभ्यास करून काहीतरी मिळवायचं, हे मी आपले जो ध्येय ठेवले तो मी नक्कीच मिळवणार आहे. तर मी आज 2-3 दिवसाच्या आधी मी इतिहास घेतले होते, त्याला रीड करून झाल्यानंतर मी विज्ञान घेतले आणि त्याचे PYQ होते ते मी रीड केले आणि नंतर जे IMP topic आहे ते मी रीड करायच्या कोशिश करत आहे. तर पर्जन्य संस्था आहे ते मी रीड करत आहे, कारण की याच्या आधी पण सर्रावर प्रक्रिया हे झालेला होता, पण त्याच्यावर काही टॉपिक विचारण्यात येत नाही आहे, पण प्रजनन संस्थावर आहे तर मी तो रीड करत आहे. आणि एक मी ते बघत आहे, ते PYQ आहे आणि दुसरं माझ्याकडे मॅथ्सची मी सचिन ढवळे सरांची बुक मी आहे, ते म्हणजे कसं आहे तो चॅप्टर झाल्यानंतर मी सचिन ढवळेचे सरांची बुक रीड करणार आहे, जेणेकरून माझा मी जेही घेतले आहे बुक GKचे, म्हणजे आज मी हिस्ट्री घेतली तर मग मी मॅथ्स कवर करणारच आहे. जर मी विज्ञान घेतले तर मी मॅथ त्याच्यानंतर मॅथ्स करणारच आहे, कधी कधी रिझनिंग करणार आहे. म्हणजे असं नाही आहे की मी मॅथला एक दिवस बी गॅप पडू द्यायचं नाही आहे, कंटिन्यू आपल्याला मॅथ ॲड करायचंच आहे, कारण की आपल्याला मॅथची जितकी प्रॅक्टिस करू तितकी बेस्ट असतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला सांगत असते, तर म्हणून आपल्याला बघा तो तुम्हाला दिसत असणार मी बिलकुल कोणाला दिखावा करत नाही आहे. पुष्कळ लोकांनी मला कमेंट्स करा की ताई तुम्ही दिखावा करता, पण मला कोणाशी काही मतलब नाही आहे. मी जोही करत आहे मी आपल्याशी प्रामाणिक करत आहे.
तर स्वतःला प्रामाणिक ठेवायचे आहे, कारण की स्वतः प्रामाणिक राहू तरच आपण अभ्यासमध्ये काही जे गोष्टी आहेत, आपण जे काही रीड केलं ते लक्षात राहते. कारण की जर आपण अभ्यासमध्ये प्रामाणिक किंवा आपण अभ्यासमध्ये कन्सिस्टन्सी व्यवस्थित ना राहिली नाही तर कसं आपला अभ्याससुद्धा दुरावला होतो, आपण अभ्यासपासून वंचित राहतो. म्हणून अभ्यासमध्ये स्वतः. आता हे आमची बाल्कनी आहे, म्हणजे गल्ली आहे. इथून त्या तिकडून समोरून ते ब्ल्यू कलरच्या इथून तिथून सगळं येणं जाणं होतं. तो माझ्यासमोरच मी रूमच्या समोरच बसली आहे, कारण की माझे हसबँड म्हणजे कसं त्या रूममध्ये बसलं अभ्यासला तर कसा लाईट पाहिजे आणि मुलगा झोपला आहे, लाईट असली तर गरमी होते आणि हसबँडलासुद्धा मग आवडत नाही. तर मग चला आपण एक आपल्याला अभ्यास करायचा असं नाही का कुठे जागा मिळते, आपल्याला जे सोयीस्कर वाटते तिथं बसून आपण अभ्यास करू शकतो. फक्त मेन आहे आपण स्वतःशी मनाशी प्रामाणिक असायला पाहिजे, तर खरंच आपला अभ्यास नक्की होत असते. आता मी थोडंसं मला पाणी प्यायचं होता, मी थोडंसं तिकडे थोडीशी पाणी प्यायला गेली आणि नंतर वेळ झाल्यानंतर मग अजून मला झोप येत होती, तर मग मी मॅथ हातात घेतली. आता मॅथ म्हणजे स्लेट घेतली. मग ते मॅथची मी माझ्याकडे ते I think सरासरी तो टॉपिक घेतली आणि मी ते सॉल्व करायचा प्रयत्न केला. च्यासुद्धा एक्झाम म्हणजे टेटची एक्झाम तर झाली, पण टेटचा निकाल पुष्कळ लोकांना आतुरतेनं जिकडे व्हिडिओ मिळाला तिकडे बघण्याची कोशिश करतात, कारण की पुष्कळ लोक त्याच गोष्टीवर डिपेंड असतात की माझा रिझल्ट केव्हा येईल, मी कितपत माझ्या मी कोणत्या मी ते एक्झाम दिली तर माझा रिझल्ट कसा राहील, का राहील. जो व्यक्ती रिझल्ट मिळेल त्या व्यक्तीकडे रिझल्ट बघण्याची कोशिश करत आहेत आणि पण तो म्हणजे रिझल्ट येईल जेव्हा येईल तेव्हा, पण स्वतः दुसऱ्या स्टडीकडे लक्ष द्यायला हवे. जर आपण दुसऱ्या अभ्यासकडे लक्ष देऊन तर आपला अभ्यासमध्ये कन्सिस्टन्सी राहणार आणि आपण कंटिन्यू अभ्यास करून तर दुसरी कधी वॅकन्सी येईल तर आपण तिथं फॉर्म भरू शकतो. आपण ते टेटची एक्झामची वाट बघू तर आपला कधीच निश्चय होणार नाही आहे. मी माझे मित्रमैत्रिणीला हे सांगू इच्छितो की प्लीज इकडे तिकडे व्हिडिओ जाऊन निकालाची वाट नको बघा. फक्त जेव्हा येईन तेव्हा तर आपले जो काही आपण मेहनत केलं त्याचे सक्सेस तर नक्कीच मिळेल, पण आपल्या अभ्यासमध्ये दुरावला ठेवू नका. अभ्यास कन्सिस्टन्सी करा, ठेवा स्वतःमध्ये सातत्य ठेवा, अभ्यासकडे फोकस करा. कारण की आपण जिकडे तिकडे व्हिडिओकडे बघतो, टेटच्या निकाल कधी कधी राहील, मी सुद्धा घातली त्याच्यावर सुद्धा व्ह्यू आले. मला असं वाटलं ते जर मला इन्फॉर्मेशन मिळाली तर मी त्याबद्दल व्हिडिओ घातले, त्याच्यावर खूप व्ह्यू आले. पण मी काय म्हणते मित्रमैत्रिणींनो, आपल्याला असं नाही बघायचं आहे का माझे निकाल केव्हा, असा करायचा आहे तो निकाल तर नक्कीच लागणार, पण माझी मी अभ्यास कितपत करतो, माझ्या अभ्यासमध्ये सातत्य कितपत आहे, मी फालतूच्या वेळ कशाला घालू. जर ते निकालची ज्या तारीख आली तर ती फिक्सच राहणार. आजकाल व्ह्यूसाठी पुष्कळ लोक व्हिडिओ घालत आहेत, निकाल कधी, निकाल ह्या तारीखला, निकाल असा, निकाल तसा. अरे खूप तुम्ही फालतूच्या व्ह्यू फालतूच्याकडे व्हिडिओकडे फालतूच्या बघा नको. जे इम्पॉर्टंट व्ह्यू वाटते, जे इम्पॉर्टंट व्हिडिओ वाटते त्याच्याकडे जा, त्याच्याकडे बघा आणि आपल्या अभ्यासमध्ये सातत्य ठेवा. आणि जर हेच मी सांगितलं होतं ना, आणि हा माझ्या दुसऱ्या दिवशीच्या रात्रीचा व्हिडिओ आहे, माझ्या मुलाला मी सांगत आहे. तर इतकंच आज माझ्या याच्यामध्ये. जर माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा.